अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारतीय संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय संविधान जिंदाबाद.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आणि अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने सबंध महाराष्ट्रभर मोदी शहाच्या विरोधामध्ये आंदोलन करीत आहोत. तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये भारतरत्न संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक उद्गार काढलेले आहेत, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या तडीपार गृहमंत्र्याला तातडीने राजीनामा दिला पाहिजे अशी आम्ही मागणी करीत आहोत. यासाठी आम्ही या ठिकाणी निदर्शनं करीत आहोत. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मनुवाद्याचं सरकार आलेलं आहे आणि हे सबंध देशामध्ये धर्म आणि जातीवादाचं विष पेरत आहेत आणि म्हणून या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि लोकशाही धोक्यामध्ये आलेले आहे, संविधान धोक्यामध्ये आले आलेलं आहे. याच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. परभणीमध्ये निष्पाप लोकांवर पोलिसांनी अमानुष अत्याचार केला. संविधानाची शिल्प शिल्पाची मोडतोड करणाऱ्यांना मात्र अभय देण्यात आलं. आम्ही या निदर्शनाच्या वतीने मागणी करीत आहोत की शहीद सूर्यवंशीच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि त्या ठिकाणचं कोम्बिंग ऑपरेशन तातडीने थांबवलं पाहिजे. या ठिकाणी पोलिसांचा जो अत्याचार झाला त्याची न्यायिक चौकशी झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करीत आहोत आणि अमित शहाने तातडीने राजीनामा दिला पाहिजे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने आम्ही ही मागणी करीत आहोत. आमच्या मागण्याचा जर विचार केला नाही तर सबंध देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही इशारा देत आहोत.
तुमचं नाव सर?
महादेव.